तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या marathi नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता एक नवीन AFCATची भरती सुटली. ती AFCATची भरती एकदम संपूर्ण डिटेल्स आहे, भरती काय आहे काय संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, AFCAT 2025 भारतीय हवाई दल AFCAT 02 2025 भरती, हा भरतीचं टायटल आहे मित्रांनो. तर हा मित्रांनो AFCAT म्हणजे एअरफोर्सची भरती आहे मित्रांनो, एअरफोर्समध्ये अधिकारी. तर मित्रांनो, ती एअरफोर्सचा लोगो आहे हा. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो, जी पण भरती सुट्टी त्याचा आपण GRचा स्टार्टिंगचा स्क्रीनशॉट टाकून देतो, जेणेकरून विद्यार्थ्याच्या मनात संभ्रम निर्माण व्हायला नको. आणि आपण पूर्ण जाहिरात मित्रांनो ह्याचा GR आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनल आहे marathi नोकरी कॉर्नर, त्या टेलिग्राम चॅनलवर टाकून देतो. तर आपण मित्रांनो एकदम जो भरती सुटली त्या GR आहे मित्रांनो, तर तुम्हाला आपल्या जर आज पूर्ण GR पाहायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. तर पदाचं नाव तपशील पाहा मित्रांनो. पदाचं नाव आहे कमिशन ऑफिसर. तर AFCAT entry, तर त्या पहा मित्रांनो, फ्लाइंग ग्राउंड ड्युटी टेक्निकल याची पदसंख्या नाही, फ्लाइंगची मित्रांनो 3 पदसंख्या आहे आणि ग्राउंड ड्युटी टेक्निकलची 156 जागा आहेत आणि ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकलच्या मित्रांनो 125 जागा आहेत. आणि त्यात मित्रांनो जर तुम्ही NCC airwing केलेलं असेल, NCC केले असेल, तर जर तुम्ही एअरफोर्सची NCC केली असेल आणि जर तुमच्याकडे C certificate असेल तर ते बघा NCC special entry असते, फ्लाइंगसाठी 10% जागा आहेत मित्रांनो. तर मित्रांनो टोटल 284 जागा आहेत. 284मधल्या फ्लाइंगसाठी 3 आहेत, ग्राउंड ड्युटी टेक्निकलसाठी 156 आहेत, नॉन टेक्निकलसाठी 125 आहेत आणि फ्लाइंग NCC स्पेशलिटीसाठी 10% जागा आहेत. तर आता या 284 जागा दिलेल्या आहेत त्यांनी, ह्या जागाच मित्रांनो असा पदावर डिवायडेशन केलेलं आहे. तर मित्रांनो आता आपण शैक्षणिक पात्रता पाहू. तर एक नंबर आहे मित्रांनो AFCAT entry फ्लाइंगची पहा मित्रांनो, फ्लाइंगसाठी काय शैक्षणिक पात्रता आहे, तुम्ही 60% गुणांसह 12वी उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. तुम्ही 60% तुम्ही 12वी उत्तीर्ण पाहिजे, तुम्हाला 12वी 60% गुण पाहिजेत. आणि त्यात पण मित्रांनो तुम्हाला फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स हा तुमचा सब्जेक्ट पाहिजे व 60% गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी, तुम्ही मित्रांनो 60% गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी केलेली पाहिजे किंवा 60% गुणांसह BE किंवा BTech केलेलं पाहिजे मित्रांनो तुम्ही. 2 नंबर मित्रांनो AFCAT entry ground duty technical, तर 50% गुणांसह 12वी उत्तीर्ण पाहिजे, फिजिक्स आणि केमिस्ट्री तुमचा सब्जेक्ट पाहिजे. आणि सेकंड क्रायटेरिया मित्रांनो 60% गुणांसह BE किंवा BTech केलेलं पाहिजे. थर्ड क्रायटेरिया मित्रांनो AFCAT entry non technical आहे मित्रांनो, 60% गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी किंवा BCom 60% गुणांसह BA, BMS, BBS, CA, CMA, CS, CFA किंवा BSc finance हे मित्रांनो तुमचं जे शैक्षणिक क्रायटेरिया पाहिजे नॉन टेक्निकलसाठी.
आणि मित्रांनो, AFCAT entry non टेक्निकलसाठी पहा 60% गुण हे झालं मित्रांनो. आणि NCC special entry, तर NCC air wing senior division C प्रमाणपत्र. जर तुम्ही NCC entry through यायचे असेल तर तुम्हाला एअरफोर्सची NCC केली पाहिजे आणि त्यात तुम्हाला मित्रांनो C certificate पाहिजे. ही झाली मित्रांनो ते आता चारही पदाची शैक्षणिक पात्रता. तर तुमची कोणत्या शैक्षणिक पात्रता बसती ते पाहून घ्या आणि त्या हिशोबाने तुम्ही फॉर्म भरून टाका. तर आता परीक्षेचा अभ्यासक्रम काय आपण बघितलं, सगळं बघितलं, पण आता आपल्याला नक्की अभ्यास काय करावा लागणार आहे, परीक्षेचा नेमका अभ्यासक्रम कोणता आहे तो पाहू आपण. तर पहा मित्रांनो, ह्यांनी दिलेलं आहे मित्रांनो AFCAT exam subject पहा मित्रांनो, विषय जनरल अवेअरनेस, मग मित्रांनो GK, verbal ability in English म्हणजे इंग्लिश सब्जेक्ट असणार आहे, न्यूमेरिकल ॲबिलिटी अँड रिझनिंग मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्ता अँड मिलिटरी ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे मित्रांनो लष्करी ॲप्टिट्यूड म्हणजे आपली डिफेन्सची ॲप्टिट्यूड टेस्ट असणार आहे. त्यात तुम्हाला या एक्झामला टाईम असणार मित्रांनो 2 तासाचा, प्रश्न 100 असणार आहेत आणि 300 मार्काचा पेपर होणार आहे मित्रांनो. एक प्रश्न 3 मार्काला आहे. पुढं पहा मित्रांनो, मार्किंग योजनेनुसार खालीलप्रमाणे गुण दिले जातील. ते पहा कसे, प्रत्येक बरोबर उत्तरासाठी 3 गुण दिले जातील. सेकंड क्रायटेरिया आहे, प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 1 गुण वजा केला जाईल. आणि थर्ड आहे मित्रांनो, न उतरलेल्या प्रश्नांना कोणतेही गुण दिले जाणार नाही. तर मित्रांनो मायनस सिस्टीम 100% आहे मित्रांनो. जर तुम्ही एका प्रश्नात 3 मार्क आहेत आणि जर चुकलं तर मित्रांनो तुमचा 1 मार्क वजा केला जाईल. त्याचप्रमाणे वयाची अट पहा मित्रांनो, 1 जुलै 2026 रोजी पहा, 1 जुलै 2026 रोजी फ्लाईंग ब्रांचसाठी 20 ते 24 वर्षे मित्रांनो आणि ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकल किंवा टेक्निकलसाठी पहा मित्रांनो 20 ते 26 वर्ष. जर तुम्ही फ्लाईंगसाठी अप्लाय करत असाल तर तुम्हाला 24 वर्ष एज लिमिट आहे आणि तुम्ही ग्राउंड ड्युटीमध्ये टेक्निकल नॉन टेक्निकलसाठी अप्लाय करत असाल तर मित्रांनो 26 वर्ष लास्ट डेट आहे त्याची. तर परीक्षा केंद्र कुठं असणार आहेत? आता परीक्षा केंद्र मित्रांनो जवळपास भरपूर परीक्षा केंद्र आहेत. तर महाराष्ट्रात कुठं कुठे सांगतो तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरला एक आहे, त्यानंतर मित्रांनो आपलं मुंबईला आहे, पुण्याला आहे, त्यात मित्रांनो नागपूरला आहे, नाशिकला आहे मित्रांनो, ठाण्याला आहे मित्रांनो आणि हे आपल्या 5-6 जिल्ह्यात मित्रांनो ह्याची परीक्षा केंद्र असणार आहेत. तर मित्रांनो पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, सोलापूर या मी सोलापूर थोडं आपल्याला हे राहिले मित्रांनो, फॉरवर्ड करायचं राहिले, मुंबईला आहे मित्रांनो. असं म्हणजे महाराष्ट्रातल्या 5-6 जिल्ह्यात मित्रांनो याची परीक्षा केंद्र असणार आहेत. जर तुम्ही दुसरीकडे कुठं असाल तुम्ही हे याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ऑल इंडियात पण यांनी जे मोठे मोठे सिटी आहेत, सिटी मित्रांनो ते दिलेलं आहे मित्रांनो, ते तुम्ही जाऊन एक्झाम देऊ शकता. आता काय काय आता आंध्र प्रदेशमध्ये असेल तर विशाखापट्टणम, विजयवाडा आहे मित्रांनो, का जम्मूला ते म्हणजे पूर्णपणे त्या स्क्रीनशॉट काढून घ्या. जर तुम्ही काही कामानिमित्त बाहेर जर शिकायला असाल तर तुम्ही मित्रांनो हे तुम्ही चूज करा, तिथं तुमची एक्झाम येईल. तर नोकरी ठिकाण पहा मित्रांनो, संपूर्ण भारत मित्रांनो एअरफोर्सची भरती आहे, तुमची ऑल इंडिया पोस्टिंग असतात का डाऊन नाही, तुमची ऑल इंडिया पोस्टिंग येत राहणार मित्रांनो. तर फी म्हणजे परीक्षा फी किती आहे तर AFCAT एंट्रीसाठी 500 रुपये, 550 रुपये प्लस GST दिला, GST मित्रांनो. आणि जर तुम्ही NCC special एंट्रीमधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला मित्रांनो कोणत्याही प्रकारची फी नाही यामध्ये.
महत्त्वाच्या तारखा पहा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो 1 जुलै 2025. ऑनलाईन अर्ज मित्रांनो चालू झाले, तुम्ही अप्लाय करून पाहा. आणि 1 जुलै 2025 मित्रांनो लास्ट डेट आहे मित्रांनो, ती पण 11:30 वाजता लास्ट डेट आहे. परीक्षा आहे मित्रांनो, काय ते नंतर कळू देतील तुम्हाला, नंतर तुमच्या जीमेलवर किंवा ऑफिशियल वेबसाईटवर अवेलेबल केलं जाईल किंवा आपण आपल्या टेलिग्रामवर चॅनलवर नक्कीच इन्फॉर्मेशन पास करू. तर मित्रांनो, याचे पूर्णपणे GR आपला टेलिग्राम चॅनलवर टाकूनच देतो. तर मित्रांनो, एअरफोर्समध्ये तुम्हाला एक अधिकारी म्हणून भरती व्हायची एक सुवर्ण संधी आहे मित्रांनो. तुमचा जर अभ्यास त्या प्रकारे असेल तर नक्कीच अप्लाय करा मित्रांनो. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या खेडेपाड्यातल्या मुलांना ही AFCATची भरती सुटली ही माहिती होईल आणि ते मित्रांनो ते अप्लाय करतील. कसं होतं, काही मुलांना भरती सुटली आहे माहीत होत नसल्यामुळं काय आपले मित्र फॉर्म भरू शकत नाही किंवा त्यांना माहितीच पडत नाही. तर जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओ शेअर करा. आपला उद्देश एकच आहे, प्रत्येक महाराष्ट्राला खेडेपाड्यातल्या विद्यार्थ्यांनापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, त्यांनी फॉर्म भरला पाहिजे मित्रांनो. चला मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा, आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.